नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? सातारकर खवय्ये या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मस्त अशी मॅगी मसाला बघूया. चला तर त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. मसाला मॅगी बनवण्यासाठी लागणारे साहित्य: हा एक बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेली हिरवी मिरची, कोथिंबीर बारीक चिरलेली, चवीनुसार मसाला घ्यायचा आहे घरचा, चवीनुसार मीठ. इकडे आपण कढई गरम करून ठेवलेली आहे आणि हे मॅगीचे 2 पॅकेट घेतलेले आहेत. 2 चमचे तेल टाकून घेऊया आपण. आपण कांदा टाकून घेऊया. कांदा असा मस्त भाजून देऊया. आणि कांदा आपला भाजलेला आहे, आपण त्यामध्ये टोमॅटो टाकून घेऊया. टोमॅटो मस्त असा भाजून घेऊ. मिरची एका बाजूला अशी टाकून देऊ. टोमॅटोसोबत मिरची टाकायची आहे म्हणजे जास्त तिखट लागणार नाही. आपला मॅगीचा मसाला असतो, वरून हे मिरची, टोमॅटो आणि मिरची भाजलेली आहे. आता आपण मसाला टाकून घेऊया. हा घरगुती काळा मसाला आहे, कांदा लसूण, हे मीठ आहे. आता हे भाजून घेऊ. जरा फोडणीला कोथिंबीर टाकूया, वरून टाकायला पण ठेवलेली आहे. आता ह्यामध्ये आपण ते मॅगी टाकून घेऊया. मॅगी टाकून घेतो. मस्त असं हलवून घेऊ आणि पाणी ओतूया आपण. हे मी मॅगी शिजवली एवढं पाणी टाकलेलं आहे. आता त्यामध्ये आपण मॅगीच्या मसाल्याच्या पुड्या टाकून घेऊया दोन्ही पण. मॅगी तर आपण सतत खातोच, पण जरा वेगळी पद्धत म्हणून अशी मसाला मॅगी करून बघा, खायला एकदम भारी लागते. हे बघा अशी मस्त शिजलेली आहे. मला जास्त आटवायची नाही, मला हे असे सूप ठेवायचं आहे ह्याच्यामध्ये. आता मी ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेते थोडीशी. खाण्यासाठी तयार आहे मसाला मॅगी. मी आता प्लेटमध्ये काढून घेते.
हे बघा, खाण्यासाठी तयार आहे आपली मसाला मॅगी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.